सातपुर श्रमिक नगर येथील श्री संत सावता महाराज आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या भव्य प्रांगणात गुरुवार दिनांक 10 एप्रिल रोजी सायंकाळी श्री संत सावतामाळी मंडळ महात्मा ज्योतिबा फुले जन्मोत्सव समितीच्या वतीने जयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सार्वजनिक संयुक्त 2025 जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त अंधश्रद्धेवर समाज प्रबोधनकार व्याख्याते सप्त खंजिरी वादक परमपूज्य सत्यपाल महाराज यांचे परमशिष्य अकोट येथील पवनपाल महाराज वडाळीकर यांचे समाज प्रबोधनपर भव्य संगीत कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सार्वजनिक संयुक्त जन्मोत्सव 2025 सोहळ्याचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते गुलाब दौलत माळी, प्रभाग क्रमांक 9च्या माजी नगरसेविका तथा मनपा महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती तथा कार्याध्यक्षा हेमलताताई दादा कांडेकर, मार्गदर्शक गोविंद माळी, श्रीराम मंडळ ज्ञानेश्वर पेहरे, उपाध्यक्ष प्रभाकर कदम, रवींद्र महाजन, सचिव विलास गायकवाड, सहसचिव दयाराम माळी, खजिनदार सावता सैंदाने, सह खजिनदार महेश माळी यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य समाज प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. परमपूज्य सतपाल महाराज यांचा समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आपल्या श्रमिक नगर परिसरात व्हावा अशी स्वर्गीय माजी नगरसेवक सदाशिव दादा माळी यांची इच्छा होती. आज माळीदादांचं स्वप्न या निमित्ताने साकार होत असल्याची भावना या संयुक्त जन्मोत्सव 2025 समितीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. तर मान्यवरांनी माळीदादांच्या कार्याला उजाळा देत सर्व समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्याचं कौतुक व्यक्त केलं.
म्हणजे पूर्ण श्रमिक नगरच्या परिसरामध्ये एक 50-50 घरं असतील त्यावेळेस पहिली शिवजयंती या परिसरातील दोन नागरिकांनी केली होती. श्री माळीदादा आणि नारायण कदम म्हणून एक छोटासा मंडप टाकून कदम साहेब यांच्या घराजवळ शिवजयंती साजरी केली होती. पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांची 19 फेब्रुवारी, 11 एप्रिलला महात्मा फुले यांची जयंती, 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि याचं औचित्य साधून आपण या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे.
या प्रभागात आप्पा केवळ आणि केवळ जातीवाद आणि केवळ आणि केवळ अंधश्रद्धा मिटायला पाहिजे, अज्ञान दूर व्हायला पाहिजे, हे स्वप्न स्वर्गीय दादा माळींचं होतं आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी गुलाबदादा माळी यांनी पुढाकार घेतला. या मंडळाने सुद्धा पुढाकार घेतला, त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. काही लोक बोलत होती इकडे तिकडे काहीतरी लोक होत आहे, परंतु आमचा पाया जो आहे हा श्रमिक नगरचा पाया.
या श्रमिक नगरमध्ये कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. जेव्हा हयात होते दादा तेव्हा दादांचा विचार होता आणि दादा हयात असताना तो कार्यक्रम झाला नाही, परंतु आज खऱ्या अर्थाने दादांचा जो विचार आहे तो विचार गुलाब दादा पुढे नेत आहेत. मी खूप आनंदून गेलोय, आज भारावून गेलोय. हा कार्यक्रम आज असा झालाय, तुम्ही सर्वजण आम्हाला असं प्रेम देताय आणि निश्चितच दादांना जे तुम्ही प्रेम देत होते तुम्ही असाच गुलाब दादा माळीला सुद्धा प्रेम द्या, या मंडळाला प्रेम द्या. निश्चितच येणाऱ्या काळात हाच कार्यक्रम नव्हे तर प्रत्येक कार्यक्रम आम्ही वेळेने वेळ घेऊ, एवढाच सदिच्छा तुमच्याकडून मी व्यक्त करतो.
त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय ज्योती, जय क्रांती.
समोर आज शोभामंडप दिसतोय, हा बघितला का मला माळीदादांचा चेहरा आठवतो. माळीदादा असं व्यक्तिमत्व होतं की 2014, 2019 दोन्ही निवडणुकांना त्यांनी दुसऱ्या पक्षाचे असताना पण सीमाताईंचं काम चांगलं असल्यामुळे त्यांनी या सगळ्या टीमनी त्यांना काय मदत केली आणि दोन्ही वेळेस निवडून द्यायला त्यांनी खूप असं प्रयत्न केले होते. खरं तर त्यावेळेस आम्ही या परिसरात नवीन होतो, पण ह्या अशा सगळ्या महापालिकेमध्ये आमदारताईंचं काम माळीदादांनी बघितलं होतं आणि त्यावेळेस त्यांनी ते काम बघून त्यांना मदत केली आणि अनोळखी अशा परिसरात आमदार त्यांना 2014ला पहिल्यांदा आमदारकीची माळ या सर्व टीममुळे मिळाली. याबद्दल मी सतशे तुमचा ऋणी आहे. मंडप दिसतोय, त्याच्या समोर एक डोम पण तयार झालेला आहे. 70 लाख रुपये त्याला निधी देऊन त्याचे वर्क ऑर्डर आता झालेली आहे. या लोकांना शंका असते की बुवा होणार का नाही, होणार का नाही. दर 15 दिवसांनी सगळी टीम घरी येते. सरकारी काम तुम्हाला माहिती आहे कसं असतं, तुमच्यासारखे पाहिजे होते थोडेसे आणखी, म्हणजे सरकारी काम फास्ट व्हायचं आप्पांच्या काळात. सकाळी आदेश निघाले, संध्याकाळी वर्क ऑर्डर. खरंच या माणसाचं मी खूप कौतुक करतो. दशरथ आप्पांना 2002 पासून मी ओळखतो. महापौर असावा तर असा, अजूनही प्रशासन कसं हाकलावं याचे ट्रेनिंग आप्पा तुम्ही घ्या, आम्ही सगळे येऊ त्याला. परत एकदा या सर्व समितीला मी या उपक्रमाला शुभेच्छा देतो. आणि आमदार सीमाताई हिरे दिल्लीला काही बैठकीनिमित्त गेले असल्यामुळे मी बदली खेळाडू म्हणून मी आपलं परत सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
आपल्या सदाशिव दादा माळींचं कायमस्वरूपी स्वप्न असायचं, सर्वांना सोबत घेऊन सर्वांना एकत्र करून विकास करायचा आणि सर्वांसाठी लढायचा, संघर्षमय योद्धा आपला होता. आणि त्यांची इच्छा असायची का मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये पुढाकार घेऊन त्या डोंगराळ भागामध्ये त्यांनी जे नंदनवन उभं केलं त्यांचा आठवणीला उजाळा देण्यासाठी आपला गुलाब, गोविंद ही सगळी टीम कायमस्वरूपी पुढाकार घेत असते. या ठिकाणी सगळे विचार आणि प्रत्येकाला वाटतं आपण समाजासाठी काही केलं पाहिजे, व्यवसायातून, सामाजिक बांधिलकीमधून.
कौटुंबिकरित्या या भूमिकेमधून या थोर विचार आणि या थोर पुरुषांच्या जयंती पुण्यतिथी आपण साजरा करीत असतो आणि एकत्र हा कार्यक्रम करण्याचं काम अनेक वर्षापासून 4-5 घरं होती इथे, कौलाची होती, पत्र्याची होती, आज मोठमोठ्या इमारती उभ्या राहत्या आणि गुणगोविंदांनी सगळ्यांना एकत्र राहावा अशी भावना आणि इच्छा असते. त्या सगळ्या भावनेमध्ये आज तुम्ही गुलाब, गोविंद, हेमलता कांडेकर, विशाल, तुम्ही सगळ्यांनी हे जे काम सुरू केलेलं आहे हे पहिल्यापासून करताय, तुम्हाला माझ्या मनापासून शुभेच्छा आहे. आणि प्रत्येक जण तुम्ही जे लढत असतात तुमचा हा सिंहाचा वाटा कायमस्वरूपी उभा राहो अशी मी प्रभू रामाच्या चरणी, राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी आणि महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, रमाबाई आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी प्रार्थना करून आपलं कार्य असंच चालू राहो आणि सदाशिव दादांचं नाव अमर तुम्ही कायम ठेवो अशी मी ह्या ठिकाणी देवाच्या चरणी प्रार्थना करतो.
पवनपाल महाराज वडाळीकर यांनी खास वऱ्हाडी शैलीत सप्तखंजेरी वाजवत प्रबोधन केलं. तर या सार्वजनिक संयुक्त जन्मोत्सव 2025 समितीच्या कार्याध्यक्षा माजी महिला आणि बालकल्याण समितीच्या सभापती हेमलताताई कांडेकर यांनी सगळ्यांचे आभार व्यक्त केले.
गुरुवर्य सत्यपाल महाराजांचा शिष्य, त्यांचाच एक मुलगा भाऊ. या मंडळींनी मला फोन केला आणि मी गुलाबराव दादांना I love you म्हटलं, सांगा म्हटलं नाशिकमध्ये कव्वा येऊ. आणि आज भाऊ दर्शन झालं आणि आज खरा विचाराचा कार्यक्रम आहे रे बाबा. जो ज्योतिबा फुलेला, बाबासाहेब आंबेडकराला, शिवाजी राजाला, संभाजी राजाला, अण्णाभाऊ साठेला, मोहम्मद पैगंबराला, तथागताला जो विचार गरजेचा होता त्या विचाराचे मायबाप माझ्या समोर बसलेला आनंद वाटला.
सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, मतभेद को भुलाए मंदिर ये हमारा.
की बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवरी जन्मले, त्यांनी जनजीवन फुलविले ग, शेजारी नाचते बाई.
भीमराव फुले या भूमीवरी जन्मले, त्यांनी जनजीवन फुलविले ग, शेजारी सखे बाई. त्यांनी जनजीवन फुलविले ग, शेजारी सखे बाई.
हा विचार महापुरुषांचा आहे. बघा काय म्हणतात कवी, देवदेवाचा देतो जीवा, पोर मागतोय देतो तवा, मग नवरा कशाला हवा ग,
शेजारी सखे बाई, मग नवरा कशाला.
वाग शेजारील सखे बाई, मग नवरा कशाला हवा ग शेजारील सखे बाई.
देव अंगात आल्यावर
देव अंगात आल्यावर
ते करतील शिवमंतर,
ते करतील शिवमंतर,
ते भरती आपलं घर गा शेजारी
शेजारील सखे बाई ते भरतील आपले घर ग
होते. आणि तुमचा शहरातला गेला तर 100 लिटर पाणी पालटे. आमची बाई जर आंघोळीला गेली, माणूस जर आंघोळीला गेला, एका बकेटमध्ये गेम बसवते हो. आणि तुम्ही ज्या टपात झोपता, किती पाणी खराब करून राहिले शहरातले बाबर. आम्ही खेड्यातले आलो भाऊ, खेड्यातच भाऊ. अरे तुकडोजी महाराज हे खेड्यातले होते आणि याईना ग्रामगीता सारखा ग्रंथ लिहिला आणि याच्यात सगळा, याच्यात ते नाही मावशी, एक होता राजा आणि त्यानं खाल्ला भजा, ते नाही याच्यात. जुनं नाही रे बाबा, जे आहे ते रिअल आहे. हा ग्रंथ तुम्हाला माझ्याकडे विक्रीला आहे, तुम्ही घेऊन जा भाऊ कीर्तन झाल्यावर. आणि याच्यात सगळे विचार आहेत आणि खेड्यातली भाषा आहे भाऊ. आणि खेड्यात हे संतांनी भाऊ साहित्य लिहिलं की गावागावाशी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे. आज महिलांची संख्या बघितली ना आनंद वाटला भाऊ, किती संख्या आहे बाबर, इकडून महिला तिकडून महिला, बाबर बाईची संख्या किती मोठी आहे. आणि तुम्ही आल्या की लोकसंख्या वाढते ऑटोमॅटिक. तुम्ही आले की लोकसंख्या, एका बाई मागं 3-3 चॅनल बसर राहतात हो. पण तुम्हाला जर अधिकार दिला असेल तर सावित्रीबाई फुलेनं दिला. आज प्रत्येक क्षेत्रात महिला आहे, प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे गेली, नाही तर जन्म गेला असता आरती करू करू तर ग्रामपंचायतची मेंबरही नसती झाली. ह्या आहे त्याची कृपा. अरे बाबा, तुम्ही कीर्तनाला आला, प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे गेल्या आणि तुम्हाला अधिकार मिळाला सावित्रीबाई फुलेमुळे की सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का फुले सावित्री नसती तर
नसती का फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
ताट नव्हतं, पण भाऊ बाबासाहेबाच्या पुण्याईनं आज आपण किती मोठं झालं बघा बरं, की सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का फुले सावित्री नसती
तर मुलगी शिकली असती का?
कितीतरी वर्षापासून भाऊ हा कार्यक्रम ठेवण्यासाठी आग्रह होता, पण कार्यक्रम आहे माणूस नाही.
भाऊ, मी त्यांनाही श्रद्धांजली वाहतो. मागच्या वर्षी निघून गेले, पण हा कार्यक्रम ते कुठून तरी ऐकत असतील. मरणाले कोण सोडलो? कोण आलं राहिले? प्रत्येक माणसाले मरण आहे. अहंकार करू नका, क्रोध करू नका. कशाचा अहंकार करताय? या चेहऱ्याचा अहंकार करता का? इस्टेटचा अहंकार करता काय? पैशाचा अहंकार करता काय? राजे हो, ज्याची लंका सोन्याची होती रावण, मर्याच्या बाबतीत तोंडात मनी नव्हता टाकेले. सांगा मग किती कमाल आहे. रावण ज्याची लंका सोन्याची होती, आपली कुठे लुना गाडी मिरवत, आवरेजले पुरत नाही, घाटावर चढत नाही, माणसाले त्याचंच घमेंड, लुना घेतली, लुना घेतली. चाहते लोक मरण पाहून राहिले राजे. अरे APJ Abdul Kalam साहेब निघून गेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निघून गेले, महात्मा ज्योतिबा फुले या जगातून निघून गेले, शिवाजी राजे निघून गेले, छत्रपती संभाजी महाराज निघून गेले, ज्यांनी वेद अरे एवढा मोठा गाथा दिला, तुकोबा रायाले निघून जावं लागलं. हम कोणसे ये गली में खसखस जावं लागते, मरा लागते एक दिवस, कीर्ती अजरामर राहते. अरे सदाशिवरावजी निघून गेले, त्यांनी काळाला काळाला स्वीकारावं लागलं, मरणाला स्वीकारावं लागलं. त्याची कीर्ती पा बरं, एका वर्षानं स्टेजवर त्याचं नाव निघून राहिलं. आपलंही निघालं पाहिजे. प्रत्येक माणसानं निर्णय घेतला पाहिजे.
एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी,
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आमच्या श्रमिक नगरमध्ये भव्य दिव्य कार्यक्रम झाला. आमचे मार्गदर्शक स्वर्गीय माळीदादा यांच्या स्मृतीस आम्ही हा एक कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमात सर्व आमच्या श्रमिक नगर परिसरातील भाविक आणि माळीदादांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सगळ्यांनी खूप छान कार्यक्रम केला. सगळ्यांना मी धन्यवाद देते. आणि माळीदादांनी प्रत्येक वेळेस सांगितलं होतं का सिंधुताई सपकाळ किंवा सत्यपाल महाराज यांना आणू आणि समाज प्रबोधन करू, पण त्यांचं स्वप्न पूर्ण झालं नाही. पण आज आमच्या सगळ्या संयुक्त जन्मोत्सव समितीतर्फे खूप छान झाला. त्या मंडळींना पण आम्ही खूप धन्यवाद देतो आणि असा कार्यक्रम पुढच्या वेळेस पण खूप छान करू हे माझा मानस आहे आणि आम्ही करणार. या कार्यक्रमासाठी सातपूर क्षेत्रातील सर्व मान्यवर उपस्थित राहिले, त्यांचे खूप खूप आभार. सावता माळी मित्रमंडळांनी या कार्यक्रमासाठी खूप परिश्रम घेतले, त्यांचे पण मी खूप खूप आभार करते. पवनपाल महाराजांच्या समाज प्रबोधनाच्या कार्यक्रमाला सर्व माता भगिनी आणि बालक हे सर्व उपस्थित होते. सगळ्यांचे मी आभार मानते. पुढील वर्षी आम्ही मोठा प्रबोधनाचा कार्यक्रम करणार असा आमचा मानस आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी भाजप नेते महेश हिरे, माजी महापौर दशरथ पाटील, रिपाई नेते प्रकाश लोंढे, म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे, योगेश कमोद, दिनकर कांडेकर, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका ज्योती शिंदे, सविता गायकर, प्रेम पाटील, गणेश बोलकर, प्रकाश महाजन, प्रवीण नागरे, जीवन रायते, राजेंद्र दराडे, शरद शिंदे, भगवान काकड, राजेश पाटील, कल्पेश कांडेकर, सचिन सूर्यवंशी, देवमन शिंदे, बजरंग शिंदे, सुनील देवरे, शिवाजी माळी, समाधान तिवडे, प्रमोद जाधव, सागर वैष्णव, शांताराम निगळ, प्रकाश निगळ, कौतिक जाधव, हनुमान सोनवणे, बाळू थोरात, राजू मोरे, शंकर माळी यांच्यासह सातपूर शिवजन्मोत्सव समिती, गुरुशिष्य जन्मोत्सव समिती, भीम जन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी आदी मान्यवरांचा शाल, पुष्प आणि स्मृतिचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. आणि यावेळी श्रमिक नगर परिसरातील नागरिक, महिला, बालगोपाळांसह मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संत सावतामाळी मंडळ विश्वस्त समिती तसेच सार्वजनिक संयुक्त जन्मोत्सव 2025 समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.